किती वेळ लावलास?
अगं थोडं काम होतं. बोल ना, काय म्हणतेस?
असंच आठवण येत होती मला तुझी.
माझी आठवण आलती?
हम्म.
मला पण तुझी लय आठवण येते माहितीये का, पण ह्या कामामुळे आहे ना जमतच नाही अजिबात.
म्हणजे तुला माझ्यापेक्षा काम महत्वाचं आहे व्हय?
अगं नाही, तूच महत्वाची आहे मला. पण एक बोलू का?
बोल ना.
असं किती दिवस आपण चोरून चोरून भेटणार आहे, बोलणार आहे? आपण लग्न करायचं का? हा?
लग्न?
हो, करशील ना तू माझ्यासोबत लग्न?
करेन ना, तुझ्याशीच लग्न करायचंय मला. तुला तर माहिती आहे ना, तू सोडून कोण आहेस मला.
हा, मला माहिती आहे तुझं लय प्रेम आहे माझ्यावर.
मग मग आहेच.
मग कधी करायचं लग्न?
करू ना रे, तुला कसली घाई झाली आहे? बरं ऐक ना,
काय?
मला आयफोन पाहिजे होता.
आयफोन देतो ना घेऊन.
हम्म. कधी?
एक दोन दिवस थांब फक्त, मी आयफोन घेऊन देतो. पण मला सांग, आयफोन घेऊन देतो तुला, पण लग्न करशील ना माझ्यासोबत?
तुला एवढा विश्वास नाही का माझ्यावर?
अगं आहे ग विश्वास. ठीक आहे, 2 दिवसात तुला आयफोन घेऊन देतो.
नक्की ना पण?
देतो बोललो ना तुला मी.
बघ बर का.
हा देतो, तू जा घरी आता. मी येतो 2 दिवसांनी तुला भेटायला.
बरं चालते. I love you.
I love you too.
Bye.
Bye.
काय आहे ना यार ही. अगं किती उशीर, कधीपासून वाट पाहतोय तुझी मी.
तुला माहिती आहे मला घरी किती कामं असतात ते.
काम असतात, करमत नाही का मला तुझ्याशिवाय? आणि तुला माहिती आहे का, तुला एक सांगायचंय, आपण लवकरात लवकर लग्न करायचं.
लग्न?
हो,
बरं काय घाई आहे तुला लग्नाची? करणारच आहे ना आपण लग्न.
मला तुझ्या सोबत राहायचंय, तू नसली ना मला करमतच नाही.
अरे लग्न करून मग सोबतच तर राहणार आहे आपण. बरं ऐक ना, मला तुला एक बोलायचं होतं.
काय ग?
तू मला कधी गिफ्ट दिलं आठवतं का तुला?
अगं आत्ता बर्थडेला दिलंच ना तुला गिफ्ट, रिंग दिली नव्हती मी तुला?
रिंग दिली होतीस ना, पण यावेळेस मला सोन्याची चैन हवी आहे.
बस इतकंच?
हम्म.
2 दिवस थांब, सोन्याची चेन देतो तुला.
नक्की?
हो नक्की.
बघ बर का.
हो ग.
बरं ऐक ना, घरचे वाट बघतायत, खूप लेट होतंय रे मला.
अगं आत्ताच आली ना तू.
भेटू ना आपण परत, नक्की भेटू.
दरवेळेस तू असंच करतेस.
बरं नक्की भेटू. येते मी.
चल बाय.
बाय.
<sighs> पोरगी तर लग्नाला हा म्हणली बरं का, पण नानाला बोलावं लागेल ही गोष्ट, कारण त्याच्याशिवाय हे काहीच होणार नाही. कारण नाना आहे ना त्याच्या घरच्यांना बोलतील आणि सोयरीक जमली म्हणून समजा. हा चला.
आईला आज नानाला बोलूनच टाकतो लग्नाबद्दल.
नाना,
काय रे?
काय करताय?
काय नाही, काम करत होतो.
नाना, थोडं महत्वाचं बोलायचं होतं.
काय रे बाबा, काय झालं?
तुम्हाला वाटत नाही का, म्हणजे तुम्हाला सून यावी?
हां हां,
आता माझं वय होत चाललंय ना, म्हणजे लग्नाचं माझ्या.
असं होय. <laughs> म्हणजे सून हे घराच्या कामासाठी नको, तुझं वय होत चाललं म्हणून पाहिजे वय.
अहो नाही नाना, आता सांगा बरं, मी लहान असतानाच माझी आई गेली, त्याच्यानंतर आपल्याला दोघाला स्वयंपाक करावा लागला.
<laughs> मग? हा हा,
मला तुमचे हाल नाही बघवतो म्हणून वाटतं मला.
असं होय. बरं बरं बरं, जास्त पाणी लावू नको. हे बघ, माझ्या मित्राची मुलगी, मी बघतो. हां, बोलतो त्याच्यात.
नाही नका बोलू नाना.
का बरं?
आपल्या गावातली एक पोरगी आहे, मी तुम्हाला सांगतो नंतर, पण माझं लय प्रेम आहे तिच्यावर आणि आम्हाला दोघांना लग्न करायचंय.
कोण रे? हां, गावातली?
हा,
बर,
तुम्हाला भेटायचं का तिला?
हा भेटावं लागेल ना.
एक काम करा, आपण उद्या तिच्या घरी जाऊ आणि तुम्ही तिच्या घरच्या सोबत बोलून घ्या आणि म्हणजे लग्न होऊन जाईल ना मग.
हां हां, नाही नाही नाही, हे बघ, मी तिच्या घरी येत नाही असंच. तू काय कर, तू तिला भेटायला मला इथं बोलून घेऊन ये. काय, ती इथं येईल, मी तिच्याशी बोलतो आणि पटलं तर मी तिच्या घरी जातो. हा हा,
नाना तुम्ही म्हणता ना तसं, मी आहे ना लगेच घेऊन येतो पोरीला.
बरं बरं, ये घेऊन जा.
हा,
ना ना, मला तुम्हाला एक महत्वाचं बोलायचंय.
हा थांब, तुला माझे हाल बघवत नसेल.
हा
दिवसभर मी राब राब राबतो, घरी आपल्याला आपल्या हाताने स्वयंपाक करावा लागतो, हे तुला काहीच बघवत नसेल आणि त्याच्यासाठी तुला एक सून आणायची असेल आणि त्यासाठी तू लग्न करणार आहे, बरोबर आहे?
हा, हा, नाही ना. आ हा हा,
जा तिला घेऊन ये घरी.
पोरीला घेऊन येऊ
हा घेऊन ये. अरे कधी येते?
ना ना, माझ्यावाली आली.
माझी
हा,
ए माझ्यावाली ती.
माझी ती.
अरे माझ्यावाली, आमचं ठरलं लग्न करायचंय.
अरे आमचं पण ठरलं लग्न करायचंय.
ए थांबा, तुमचं दोघांचं ठरलंय ना, आधी तिला विचारा ती कोणासोबत लग्न करणार आहे म्हणून.
मी कोणाशी पण लग्न नाही करणार.
हा,
हे अगं आपलं ठरलं ना लग्न करायचं.
आपलं पण ठरलं होतं लग्न करायचं.
मला नाही करायचं तुमच्या दोघांशी पण लग्न.
अरे
पाहिलं, यासाठी मी म्हटलं आधी तिला इथं बोलवा, मी तिच्याशी बोलतो आणि मग तिच्या घरी जाऊ. हे आजकालच्या दुनियेत आहे ना, हे असल्याच भानगडी होत असतात बघ. आणि पोरी, हे बघा, आम्ही शेतकरी माणसं आहे बाबा. तुमच्यासारख्या पोरी जेव्हा ह्या शेतकऱ्यांच्या पोरावर प्रेम करतात ना आणि त्यांच्याकडून विविध वस्तू मागतात ना, तेव्हा ही पोरं आमच्याकडे येऊन हट्ट करतात आणि यांच्या हट्टापायी आम्हाला जमिनी विकाव्या लागतात, बैलं विकावी लागतात. आणि ह्याच्यात फक्त आमचं नुकसान नाहीये, तू स्वतः तुझ्या पायावर दगड मारून घेते बघ. लक्षात ठेव, अशा प्रेमानं तुझंही वाटोळं होईल. असं करू नको भाई.
नाना, खरंच आमचं चुकलं, आम्हाला माफ करा. आणि तुमच्यामुळं आमचे डोळे उघडले. तुम्ही बोलले ते खरंय. हिला मी आय फोन घेऊन देणार होतो.
बघा,
मी चेन देणार होत तिला.
पाहिलं मुलांनो, अरे तू तिला चैन घेऊन देणार होता, तू फोन घेऊन देणार होता, पण तुम्हाला सांगतो, आजच्या काळात प्रेम सुद्धा चेहरा बघून करायचं नसतं. आणि पोरी, तुला आज वस्तू मिळतात म्हणून तू प्रेम करते किंवा प्रेमाचं नाटक करते असं म्हणावं तर, पण आयुष्याचं काय? आयुष्य हे दुसऱ्याच्या वस्तूवर काढायचं नसतं, ते स्वतःच्या हिमतीवर जगायचं असतं. जातो.
नाना, आता आहे ना तुम्ही म्हणता ना त्या पोरीशी आम्ही लग्न करू.